पार्थ, हे पार्थ, पार्थ किती पाहिजे, किती पाहिजे? 70 70 पोस्ट तिथे जायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो आहे, कारण सुट्टी संपली, गावावरून आता जस्ट आलो आणि इकडे आल्यानंतर जॉबवरती कंटिन्यू होतो, त्यामुळे व्हिडिओ काही शूट नाही करता आले. त्यामुळे आज संडे आहे, त्यामुळे आज चाललो आहे दादरला. कॅप्शनवर समजलं असेल तुम्हाला कुठे चाललो आहे ते, कारण सुट्टी जास्त दिवस नव्हती, कारण आता पुरं शिमग्याला मला गावी जायचं आहे, त्यामुळे जास्त दिवस सुट्टी घेतली नव्हती. कारण पुन्हा आता थोड्या दिवसांनी आपले शिमग्याचे व्हिडिओ वगैरे गावचे व्हिडिओ पुन्हा परत चालू होतील. तोपर्यंत आजचा व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा, व्हिडिओ कसा आहे तो. जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला आता आपण निघूया, कारण 8:30पर्यंत इथून निघायचं आहे मला. मित्र स्टेशनला भेटेल एक, आणि तिथून मग आम्ही जाऊ, बाकीचे सर्व Parelला भेटतील. Parelवरून आपल्याला पुढे जायचं आहे. परेल ट्रेन लागल्या, चला स्टेशन बघ. संडे असून बघू शकता किती गर्दी आहे आज
आता गावी कधी येणार आहे?
शिमग्याला.
25ला.
बघूया आता. आणि सोबत आता इथे मित्र भेटलाय, बाकीचे सर्व आपल्या तिकडे भेटतील. तर बघू ट्रेन कधी येते. तर ठाणे लागलाय मित्रांनो, परेल स्टेशनला आलोय आम्ही आणि इथून आता कुठे जायचंय? शिरोडकर ना, शिरोडकर हायस्कूलला जायचंय.
शिरोडकर हायस्कूल.
बाकीचे इथूनच आले असतील ना, इथेच उतरले असतील ना बाकीचे पण. हा बाहेर जातो, तो पण बाहेर जातो.
आज संडे असून पण खूप गर्दी होती. काय माहिती कधी पोचायचं, शोधत शोधत जायचं. आम्हाला पण ॲड्रेस नाही माहिती आहे कुठे आहे तो. पण हे इथे वाडिया हॉस्पिटल आहे, मोठं एकदम. चल रे मुंबई.
तो पण पोहोचतो.
खतरनाक वाटतं ना हॉस्पिटल, वाडिया हॉस्पिटल.
उद्या काय
चला आता इथून पुढे जाऊन टर्न मारायचं आहे आपल्याला.
त्याला फोन लावतो.
हळूहळू सर्व पब्लिक येत आहे. हे सर्व गावचे आहेत. अजून खूप जण यायचे, त्यामुळे अजून चालू करायला वेळ लागेल. आणि हे टीमचं काय बनवतात रे, कसला स्पॉन्सर? हा, हे आमच्या टीमचे स्पॉन्सर विठ्ठल कृपा या टीमचे.
पुढे कर अजून अगोदर.
कोण प्रणय आयकॉनमध्ये आहे ना?
हा.
कोण कोण आहे रे? गण्या हा कोण आहे रे?
अरे संयोग.
संयोग आहे. अरे ओळखलाच नाही.
आयुष्यपत.
फोटो बघ ना कसा वाटतोय, फोटो बघ कसा वाटतोय.
अरे काय फोटो आहे की काय आहे? एक तर टोपी पण टाकेल.
दाखव आपला फोटो दाखव रे.
थांब, तुझा फोटो इकडे आहे.
अरे याचा फोटो टाकू लॉग मध्ये टाकायचं.
हा मग बघ, ब्लॉगर रितेश.
भाई, आता माझा तर दाखव. एवढा चांगला फोटो दिलाय भाई.
हे कुठे आहे तू? कुठे आहे? गॉगल बिगल लावून एकदम खतरनाक
अरे वरून इथे पुढे टाक.
प्लेअर दाखवतो आपल्या. सगळ्यांनी एकसाथ ओपन केलाय वरती. अष्टपैलू खेळाडू पार्थ राणे, शिवतेज, पार्थ, हे पार्थ, पार्थ किती पाहिजे, किती पाहिजे?
1. मराठा वॉरियर्स.
400, 350,
खतरनाक बोली लागलाय. 350.
350 शिवतेज, 350 शिवतेज एक.
हे दोघांनी एक साथ.
400, 450ला करतोय. 400, 450, 450 एक, 450 शिवतेज 500,
500.
शिवतेज 500 एक, शिवतेज 500 दोन, विठ्ठल कृपा 550, 600 शिवतेज,
परत शिवतेज.
शिवतेज 600 एक, शिवतेज 600 दोन, विठ्ठल कृपा 650, 700 शिवतेज, 700 शिवतेज एक, 700 शिवतेज दोन, 750 विठ्ठल कृपा 750, विठ्ठल कृपा 750 एक, विठ्ठल कृपा 750 दोन, विठ्ठल कृपा 750 तीन, 5
टँगो टँगो हायेस्ट आहे. 750. मित्रांनो, फक्त आता आयकॉनवाले प्लेअर बाकी आहेत. जे मेन प्लेअर आहेत तेच बाकी आहेत अजून. आयकॉनवाले, त्यांच्यावरच खतरनाक बोली लागेल, ते आता बघू आपण. आयकॉनवाले दादा, आयकॉनवाले ना, त्यांचा आवाज एवढा की माझाच आवाज जातो.
कारण आहे आयकॉन आहे.
आयकॉन प्लेअर
काय
जा बाद काढ.
आहे
संयोग जाधव.
संयोग जाधव बौद्धवाडी, संयोग जाधव बौद्धवाडी.
सहयोग सहयोग सहयोग.
Serial number 78, 78, serial number 78 Sanyog Jadhav. Impact player Riyansh 50, Siddheshwar 100, Riyansh 150, Riyansh 150, Sanyog Jadhav, Riyansh 150 एक, सिद्धेश्वर, रियांश 250 झाले.
100,
रियांश, रियांश 250, मराठा वॉरियर, रियांश 350, रियांश 350, सिद्धेश्वर 400, रियांश 450, रियांश सिद्धेश्वर
350, 450, रेयान
550, 550, 600, 700, 800, 100 100 वाढवायला लागेल.
800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400, 15, 16, 17, 18, 19, 20, नाही ना, 20. कोण आहे अजून? 20. सिद्धेश्वर 11 सोल्ड. प्रणय राणे.
कोणाच चालू आहे?
पुढचा प्लेअर आहे प्रणय राणे, नरसावाडी.
प्रणय.
प्रणय राणे, नरसावाडी. रियांश 50, रियांश 50.
प्रणय राणे.
शिवतेज 100, 150. रियांश 200, 250, 300, 350. नाही, ते 500च्या नंतर होणार, 500च्या नंतर होणार. 450, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1700, 1700, 1500, 1500, 1600, 1600 sold to Riyansh.
हा,
Pranay Rane.
प्रणयला उचलला त्याने.
पुढचा प्लेअर आहे गणेश नाटेकर.
प्रणय राणे अजून कोणतरी एक होता ना?
तो गेला.
दुसरा मित्रांनो, आपली मीटिंग वगैरे आता संपलं आहे. आता इथून आपल्याला दादरला जायचं आहे. दादरला आपले T-shirt वगैरे घ्यायचे आहेत रमेशच्या मॅच वगैरे त्याच्या, आणि तिथून मग घरी जाऊ. झाला रे चालू.
ब्लॉगचा कंटिन्यूड पार्ट, ब्लॉगचा कंटिन्यूड पार्ट.
हां मित्रांनो, आम्ही आता चाललो दादरला टॅक्सीने.
आणि इकडनं पण स्ट्रेटच जायचं होतं माहिती आहे का बरं प्रसाद दादरसाठी पण 3 किलोमीटर चालायला लागलं.
ट्रेनने गेलो असं तर लांब पडलं असतं, कारण चालत परत स्टेशनला जायचं होतं, त्यामुळे आम्ही टॅक्सीने डायरेक्ट चाललो आहे.
हा
सकाळी किती तेवढंच चालायला लागलं असतं ना, त्याच्यावर कमी.
नाही ना, पण दादर लांब आहे ना थोडी इकडनं. 500 1000 रुपये
70 70 पोस्ट तिथे जायचं आहे आपल्याला. चल.
अरे तुम्ही आलाच पण खूप मागे घेतला. काय आलंय?
हे काका जरा इथे अरे घ्या का.
काय आलंय?
चला ना.
हा हा काय आलंय?
ठीक आहे, चल. काय नाही, काय नाही. हे प्रणयचं घे रे.
ठीक आहे, प्रणयचा घेऊन ठेवला.
थांब.
हा काढ.
आधी हे कर ना, आपण हे करू.
पिशवी दे त्याला परत टाकायला.
अर्णव आहे.
दाखव जरा त्याला.
अर्णव कोण?
बॅलन्स.
अरे तू सगळी काढ ना.
सही काढू.
मित्रांनो, मी येऊन आता घरी पोचलो आहे, कारण मध्ये काही शूट नाही केला आता व्हिडिओ, डायरेक्ट घरी आलो तिथून. कारण कसं 2 तास कंटिन्यू आपला लाईव्ह व्हिडिओ चालू होता यूट्यूबला, त्यामुळे बॅटरी पूर्ण लो झाली, त्यामुळे काहीच पुढे शूट नाही करता आलं. डायरेक्ट घरी आलो आणि आत्ता फ्रेश वगैरे झाल्यानंतर व्हिडिओचा शेवट करतो आहे आपला. जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन व्हिडिओसोबत आता भेटू आपण डायरेक्ट गावी शिमग्याच्या व्हिडिओसोबत. चला बाय.